गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इंडिया आघाडी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ बुधवार एक मे रोजी इचलकरंजी येथे श्रीमंत ना भा घोरपडे चौकात जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते शरद पवार, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील यांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे व प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावस्कर यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, ज्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी विद्यमान खासदार धैर्यशील माने व माजी खासदार राजू शेट्टी यांना निवडून दिलं ते प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरलेत. तर भाजपने केवळ फोडाफोडीचं राजकारण करत जनतेला फसवण्याचं काम केलंय. परंतु सुज्ञ जनता आता या भाजपच्या फसव्या भूलथापांना बळी पडणार नाही. भाजपबद्दल जनतेत तीव्र नाराजी असून खासदार राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रा आणि लोकसभा निवडणुकीतील जाहीरनामा यामुळे महाविकास आघाडीला पाठबळ मिळतंय. एक मे रोजी या सभेच्या निमित्ताने सर्वांना विचारांची आणि भविष्यातील देशाच्या जडणघडणीची मेजवानी मिळणार आहे. या सभेबद्दल सर्वांना उत्सुकता असून सभेसाठी पन्नास हजार नागरिक उपस्थित राहणार असून ही सभा अभूतपूर्व अशी होईल असा आत्मविश्वास कारंडे व बावस्कर यांनी व्यक्त केला. यावेळी राहुल खंजिरे, संजय चौगुले, वैभव उगळे, महादेव गौंड, सयाजी चव्हाण, विनय महाजन, उदयसिंग पाटील, शिवाजी पाटील आदी उपस्थित होते.
मागच्या खासदारांना, विद्यमान खासदारांना इचलकरंजीतनं पंच्याहत्तर हजाराचं मताधिक्य त्या ठिकाणी दिलं, पाण्याच्या प्रश्नावरच्या नाराजीतून दिलं. आज दोन्हीही खासदारांनी, माजी खासदार राजू शेट्टी असतील आणि विद्यमान खासदार माने असतील, या दोघांनीही त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल, वस्त्रोद्योगाचा प्रश्न असेल, इचलकरंजीचे मूलभूत प्रश्न असतील, इचलकरंजीच्या नगरपालिकेची महानगरपालिका करून त्या ठिकाणी एक टोळी करून तयार करून काही उद्योग चालवले असतील, या सगळ्या बाबतची नाराजी इचलकरंजी आणि विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड अशी आहे. आणि त्यामुळं या सगळ्याच्यातनं एक सकारात्मक उमेदवार, बहुजन समाजाचा उमेदवार, चांगलं चारित्र्य निष्कलंक अशा पद्धतीचा उमेदवार, दोन वेळा विधिमंडळात अनुभव असणारा उमेदवार, प्रशासकीय कामाची माहिती असणारा उमेदवार, अशा सगळ्या सर्वांगीण अनुभवामुळे उमेदवार मिळाल्यामुळे लोकांमध्ये त्यांच्या पद्धतीचं आकर्षण हे चांगल्या पद्धतीचं आहे. सहानुभूतीची लाट आहे, सहानुभूतीचं वातावरण आहे आणि याचा सगळ्याचा फायदा हा इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात तर मिळणारच आहे. बाकीच्या पाचही तालुक्यातून आमचे उमेदवार मशालचं चिन्ह घेऊन जे उभे राहिले त्यांना प्रचंड मताधिक्य मिळून उद्याचा भावी खासदार जो आहे तो हा मशाल या चिन्हावरचा महाविकास आघाडीचे सत्यजित आबा पाटील या ठिकाणी निवडून येणार आहेत असं म्हटलं तर ते चुकीचं होणार. त्या